नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या पोस्टचा संदर्भ आहे माणिकराव कोकाटे, नाशिकमधले राजकारणी, अर्थातच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे. सगळेजण असं काही बरेच जण त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करतात, पण हा भ्रष्टाचाराचा आरोप माणिकराव ठाकरेंच्यावरती एका कोर्टानं त्याच्यावर शिक्कामोर्तब केलंय, नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षाची शिक्षा आणि 50,000चा दंड. आपलं उत्पन्न कमी दाखवून कमी उत्पन्न गटातील सिडकोच्या घरं घ्यायचा प्रयत्न त्यांनी केला. अर्थात त्या सगळ्या आता निकाल उलटा गेल्यानंतर ती सगळी घरं जप्त करायचं काम कोर्टानंच केलं. याच्या आधी अशा अनेक घटना घडल्या. मस्साजोगच्या प्रकरणानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा मागून 2.5 महिने झाले, ते राजीनामा देत नाहीत. परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. न्यायालयीन चौकशीमध्ये हा मृत्यू पोलिसांच्या मारण्यामुळे झाला असं सिद्ध झालं. त्याच्या आधीही बऱ्याचशा घटना होत्या. अलीकडची आणखी एक घटना म्हणजे जवळपास सव्वा वर्ष होऊन गेलं, महादेव मुंडेंच्या खुनाचा आरोप खून झाला दिवसा ढवळ्या, पण आरोपीच सापडत नाहीत. गोंधळ सगळा, सगळं काही गृह खातं. त्याच्या आधी गेल्या वर्षी शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्हीही फोडल्या फडणवीस साहेबांनी, आणि शेड्यूल 10 पक्षांतरबंदी कायद्याचा आदरणीय नार्वेकरांनी प्रचंड मोठा असा त्याचा काहीतरी एक अर्थ लावला आणि स्वतंत्र पक्ष त्यांना देऊन टाकले. ते खरे पक्ष बदलले आणि राष्ट्रवादी नव्यानं निर्माण झाली, पण ती आज झाली. त्यानंतर शिवसेनासुद्धा बाळासाहेब ठाकरेंची ही एकनाथ शिंदेना देऊन टाकली. अनेक अशा घटना आहेत.
त्याशिवाय आणखी अशा घटना सांगत असताना मला एक आश्चर्य असं वाटतं ते की दिवसागणिक पक्ष बदलत आहेत. अनेक लोक म्हणजे राजकारणातले जवळपास आता तुम्ही बघितलंय, शिवसेना फोडली त्यावेळा 40 आमदार, राष्ट्रवादी फोडली त्यावेळा 40 आमदार उडी मारून इकडं आले, पण त्यांना पक्षांतरबंदी कायदा लागू झाला नाही. नार्वेकरांचं सौजन्य म्हणू आपण, अर्थ नार्वेकर साहेबांचं. <clears throat> मराठीत एक घाणेरडा शब्द आहे, हैदोस. ज्याला त्याला पैशाचं पदाचं आमिष इतकं प्रचंड मोठं झालंय, अर्थात अपवाद आहेत, की मला सत्तेकडं जायचं आहे आणि मला सत्तेजवळ जाऊन मला माझा विकास करायचा आहे. म्हणताना बाकी म्हणतात की समाजाचा विकास, समाजाचा विकास काय करतात? आता <clears throat> आपले असलेले रस्ते किंवा वाढती बेरोजगारी, महागाई, अनेक अशा घटना घ्या. बेरोजगारी तर इतक्या टोकाला जाऊन पोहोचले, 20-22 पदासाठी 1 किलोमीटर लांब लाईन उभा राहते, तरी कुणाला काही वाटत नाही. मला लाभाचं पद पाहिजे, पहिला मला मंत्रिपद पाहिजेत, मंत्रिपद झाल्यानंतर मला अमुकच मंत्रिपद पाहिजे, त्यानंतर मला पालकमंत्रीपद पाहिजेत. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळा बघतो तर त्याच्या पाठीमाग काय दडलेलं असतं? अर्थ दडलेला असतो. आणि हे सगळं गैर आहे म्हणायचं धाडस मतदारांच्या अंगात नाही राहिलं, हे सगळ्यात वाईट. समाजामध्ये जे सुशिक्षित आहेत, सज्जन म्हणू आपण ज्यांना, त्यांच्या अंगात धाडस नाही. तेही काय करतात, जे प्रवाहपतीत झालेत बरेचसे प्रवाहपतीत, प्रश्न विचारण्याचं धाडस कुणाच्याही अंगात राहिलं नाही, अगदी अपवाद सोडले तर. पार्टी विथ डिफरन्स असं स्वतःला म्हणून घेणाऱ्या भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या अनेक भ्रष्ट राजकारणी भाजपमय झालेत. देशात आरोप म्हणजे राजकीय आरोप करताना देशातले सगळे भ्रष्ट राजकारणी हे भाजपमध्ये आहेत असं केलं जातं. एखाद्यावरती कितीही टोकाचे आरोप असू देत, पण त्याला आपल्या पक्षात घेऊन स्वच्छ करणे हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे.
मला काही घटनांचा अर्थात बरेच जण विचारतात, याचा मतदारांना का राग येत नाही? जरूर येतो, नाही असं नाही. ज्या वेळेला लहानाचं मोठं करणाऱ्या शरद पवार साहेबांनी, अजितदादांनी जाता जाता असं ठोकरून टाकलं आणि त्यांच्याच विरोधात ते बोलायला लागले, त्यावेळेला का समाजाला बरं वाटलं? नाही, नाही बरं वाटलं. अजूनही माणसांना आवडत नाहीये ते. पण राजकारणी मात्र उड्या मारून तिकडं पटापट गेले दादांच्या बरोबर भारतीय जनता पार्टीत. 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला होता अजित पवारांच्यावर. त्यांनाच लोटांगण घालून उपमुख्यमंत्री केलं भारतीय जनता पार्टीनं. एकनाथ शिंदेना सुद्धा भ्रष्ट आहेत असा आरोप करून त्यांच्यावर कारवाई होणार होती, त्यांच्या पीएना अटक केलेली होती. आधीच एकनाथ शिंदे भारतीय जनता पार्टीच्या आश्रयाला आले. शेड्यूल 10चा अर्थ तर अफलातून लावला नार्वेकरांनी, सभापती नार्वेकरांनी. <clears throat> आता ह्या 2 वर्षात बघा, आता 2 वर्ष ठीक आहे, पाठीमागचं थोडंसं विसरू आपण. या 2 वर्षात <clears throat> मस्साजोगचे सरपंच असतील, महादेव मुंडेंचा <clears throat> 15-16 महिने झालं म्हणजे मृत्यू झाला, म्हणजे दिवसा ढवळ्या मारले, पण आरोपी सापडत नाहीत. गृहमंत्रीच आणखी सगळं हे सगळं चाललं, हे बऱ्यापैकी गृहमंत्री आहे. संतोष देशमुखांचा इतका वाईट पद्धतीनं खून केला, आज 2.5 महिने पूर्ण झाले. फारसं असं सांगण्यासारखं काही नाही आहे. ज्या संतोष देशमुखांच्या फरार आरोपींना, खुन्यांना फरार काळात ज्यांनी ज्यांनी मदत केली ते सगळे गुन्हेगार आहेत, पण त्यातल्या कुणालाही अटक केली असं काही दिसून येत नाही. मुख्य साक्षीदार, मुख्य मास्टरमाइंड आपण म्हणू वाल्मिक कराड, त्यांचं तर प्रस्थ प्रचंड मोठं ग्रह खातं त्यांना लोटांगण घालतं असं म्हणतात. परवा पेपरला बातमी वाचली, त्यांना मटण वगैरे आत पुरवलं जातं. असेल तर अत्यंत योग्य आहे त्यांचं, काय त्यांना काय बोलणार. <clears throat> देवेंद्र फडणवीस साहेब धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करायला तयार नाहीत अशी ओरड एकट्या दोघांनी नाही, आमदार खासदार चांगले म्हणजे सुप्रिया सुळे सगळ्यांनी केली, पण देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावरचं हेही हललं नाही. भारतीय जनता पार्टीला काहीही फरक पडत नाही.
कारण त्यांच्याकडं अशाच लोकांची भरती आहे असं कदाचित असेल. म्हणजे फडणवीस साहेब ज्या धनंजय मुंडेंना अटक केल्याशिवाय मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या खुन्यांना पाठीशी घालणं थांबणार आणि त्यांच्यावर कारवाई होणार नाही असा आरोप प्रचंड म्हणजे जनआक्रोश मोर्चे निघाले, आमदार खासदारांनी केलं, पण काडीचा फरक पडला नाही अद्याप. फार फार काय असं सांगण्यासारखं हाताला नाही. काही जणांना अटक केलंय, त्यांना मोका लावलाय, इतकं चालू आहे. पण त्यांचे भाऊ संतोष देशमुखांनी त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश बघितला असता फार काय हातीस लागलंय असं दिसून येत नाही. महादेव मुंडेंचा तर खून हा 15-16 महिने झाला, दिवसा ढवळ्या केलाय, पण त्याचे खुनीच सापडत नाहीत. कसं काय सापडत नाहीत पोलिसांना? सगळं पोलीस भाबडी जनता आहे. <clears throat> सगळेजण याच न्यायालयाने भारतीय जनता पक्ष कोडगेपणानं जर वागायला लागले तर भविष्यकाळ अत्यंत अवघड असा आहे. माणिकराव कोकाटेंना 2 वर्षाची शिक्षा झाली, ते आता वरच्या कोर्टात अपील करण्यासाठी थांबलेत. त्यांचा त्या कोर्टातनं जो निकाल झाला तो निकालाची प्रत, नाशिकच्या कोर्टातली निकालाची प्रत नार्वेकर साहेबांना अद्याप मिळालेली नाही. ते आल्यानंतर 7 दिवसानंतर बघू. म्हणजे त्यांच्या शिक्षेला वरती स्थगिती दिली जाते किंवा नाही, स्थगिती मिळण्यासाठी जरूर ते सगळं सहकार्य त्यांना वेळ आणि वाव दिला जातो असं वाटतं सगळ्यांना. हे नार्वेकर साहेबांचा निकाल आहे. हे सगळं बघितलं असता असंख्य ह्या सगळ्या गोष्टी आहेत अलीकडच्या काळातल्या. ह्या सगळ्या भाजप प्रणित देवेंद्र फडणवीस साहेबांचा मुख्यमंत्रीपद आणि त्यांचं गृहमंत्रीपद हे वादग्रस्त आहे, लक्षात ठेवा. कुठल्याही प्रकार असू देत, सोमनाथ सूर्यवंशी असू देत, मस्साजोगचे सरपंच हे असू देत, किंवा कोर्टाची कोकाटेंना अटक करण्याचे भाग असू देत, किंवा धनंजय मुंडेंना सोडण्याचा, हे सगळं अटक करण्याचे किंवा त्यांना मंत्रिपदावर काढणे, हे सगळं जे बोट सुईचं बोट जे जातं किंवा सुईचे रोख जो जातो तो रोख सगळा <clears throat> Fadnavis साहेबांच्याकडे. फडणवीस साहेबच या सगळ्याला जबाबदार आहेत, म्हणजे पर्यायानं भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे असं सगळेजण. संशय हा देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या भोवतीच सातत्यानं फिरतो, तरीही त्यांना काहीही वाटत नाही. कसं काय? आश्चर्य आहे ना?
फडणवीस साहेबांना ते स्वतः ह्याच्यावरती फारसं ज्यावेळेला धनंजय मुंडेंचा राजीनाम्याची गोष्ट आली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की अजितदादांच्याकडे, हे मुख्यमंत्री आहेत, यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्र्यावरती अनेक प्रकारचे आरोप नाही, फौजदारी दाखल होतात, अनेक पुराव्यासहित होतात, तरी ते त्यांनी सांगितलं ते सगळं त्यांच्या पक्ष त्यांचा आहे आणि ते निर्णय घेतील. स्वतः काही करायला तयार नाहीत, मुख्यमंत्री असताना देखील, त्यांचा सहकारी असताना देखील. आहे का नाही गोंधळ? तशीच परिस्थिती आज माणिकराव कोकाटे यांची सुद्धा होईल. त्यांना जर कोर्टात जाऊन त्यांना त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळेपर्यंत त्यांना अवकाश दिला जाईल, वेळ दिला जाईल, अशी सगळ्याच जनतेची मत. तुम्ही भारतीय जनता पार्टी लोकांना मूर्ख समजू नका हो. परवा एका पत्रकारांनी थेट टीव्हीवरती हे वाक्य वापरलं, विजय चोरमारे यांनी, तुम्ही जनतेला मूर्खात काढता का? त्यांना काही समजत नाही असं वाटतंय का? सगळं समजतं, लक्षात ठेवा. तुम्ही कसे निवडून आलाय हे सांगत असताना सुद्धा असं सांगतात की लाडकी बहीण योजनेचं 2.5 कोटी मतं मिळाली म्हणून तुम्ही निवडून आला, नाहीतर तुमचं गच्छंती ठरलेली. आणि आता तुम्हाला काहीतरी असं सापडलंय की मतदार कितीही गैर करा आणि भारतीय जनता पार्टीच्या सावलीला या, सगळं काही ओके होईल, अशा पद्धतीची भूमिका ही राजकर्त्यांची झाली. आणि त्यामुळं हे सगळं बघून सर्वसामान्य मतदार बिथरलाय, काहीही बोलत नाही, रस्ते चांगले नाहीत, कुठलंही काम व्यवस्थित होत नाही, त्याला पैसे दिल्याखेरीज कुठल्याही ऑफिसमध्ये त्याला विचारत नाहीत, असा आरोपच करतात सगळेजण, तरीही कुणी काही बोलत नाही. परिस्थिती सुधारेल असं वाटतं तुम्हाला? भारतीय जनता पार्टी देव करो, आता नाव देवाचंच घ्यावं लागेल, आणि भारतीय जनता पार्टी किंवा फडणवीस साहेबांना सुबुद्धी लाभो. माफ करा, हा थोडंसं कडक वाटेल, पण हे जे काय गलिच्छ राजकारण आहे आणि घोटाळेबाज जे राजकारणी आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावरती दिवसा ढवळ्या खून झालेले आहेत, या सगळ्यांच्यावरती कारवाई करायचं, त्यांना बुद्धी देवो, एवढंच म्हणावंसं वाटतं. धन्यवाद. माझ्या या पोस्टवरती आवर्जून कमेंट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.